नमस्कार, मी महेश टापरे, अध्यक्ष पुणे जिल्हा युवक काँग्रेस. आज आपणा सर्वांसमोर येण्याचं कारण की आज या ठिकाणी पुणे जिल्हा युवक काँग्रेस आणि भोर तालुका युवक काँग्रेसच्या वतीनं महावितरणच्या विजेच्या कारभाराच्या विरोधात युवक काँग्रेसच्या वतीनं सोमवार दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी तीव्र असं आंदोलन सकाळी अकरा वाजता राजवाडा चौक या ठिकाणी घेण्यात येणार आहे. गेले सहा महिने महावितरणच्या वतीनं जो कारभार या ठिकाणी तालुक्यामध्ये करण्यात येतोय तो अत्यंत ढिसाळ असा कारभार महावितरणच्या वतीनं होतोय. गेले सहा महिने नागरिकांना नळ पाणी पुरवठा योजनेपासून अनेक छोट्या मोठ्या उद्योगांना येणारी लाईटची समस्या असेल, सातत्याने विजेचं फ्लक्च्युएशन होऊन घरातील अनेक उपकरणांचं, त्यामध्ये टी व्ही असेल, फ्रीज असेल, या सर्व उपकरणांचं त्या ठिकाणी होणारं नुकसान असेल, या अशा विविध समस्यांना गेले सहा महिने झाले हा तालुका तोंड देतोय. या समस्येच्या विरोधामध्ये आम्ही युवक काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी भोर तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष नितीन बापू दामगुडे, पुणे जिल्हा सोशल मीडियाचे अध्यक्ष तोसीफभाई अत्तार, त्याचप्रमाणे भोर तालुका युवक काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, आम्ही सर्वजण सोमवारी त्या ठिकाणी तीव्र असं आंदोलन या ठिकाणी करतोय. आमची युवक काँग्रेसच्या वतीने प्रामुख्याने हीच मागणी आहे की तालुक्यामध्ये असणारा वीज पुरवठा समस्त तालुक्याला वीज पुरवठा हा सुरळीत व्हावा, कुठल्याही आधीमध्ये त्याच्यामध्ये फ्लक्च्युएशन होऊ नये, व्होल्टेज कमी जास्त होऊ नये, लाईट ही निरंतर कंटिन्यू चोवीस तास राहावी, ही आमची युवक काँग्रेसच्या वतीनं प्रमुख मागणी या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना भेडसावणारी लोड शेडिंगची समस्या ही पूर्णतः तालुक्यातून बंद व्हावी. त्याचप्रमाणे आवर्जून या ठिकाणी एक गोष्टीचा या ठिकाणी उल्लेख करावा लागेल की मध्ये आधे जे जे प्रॉब्लेम येतात त्याचं सुटका, त्याचं अडचण लवकरात लवकर सोडवली जात नाही, त्यामध्ये फार प्रचंड असा गॅप पडतोय, तर त्या येणाऱ्या अडचण ह्या त्वरित सोडवली जावी. ह्या कारभारासाठी आणि ह्या सर्व गोष्टींसाठी या तालुक्यामध्ये असलेल्या महावितरणच्या परिस्थितीला जे जे अधिकारी या ठिकाणी कारणीभूत आहेत त्या सर्व अधिकाऱ्यांची बदली या ठिकाणी करण्याची मागणी युवक काँग्रेसच्या वतीने आपणास या ठिकाणी या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही करतोय. त्याचप्रमाणे तालुक्यातील जनतेला मी आवाहन करतो की सोमवारी होणाऱ्या सकाळी अकरा वाजता होणाऱ्या आंदोलनास आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं. धन्यवाद.